राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई, देशी विदेशी दारूसह एक आरोपी ताब्यात. याबाबत वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाने काल सायंकाळी देशी विदेशी दारू सह एक आरोपीला ताब्यात घेतले असून ज्यात प्रामुख्याने या देशी विदेशी दारूत रॉयल स्पेशल, किंगफिशर टीन डब्बे, रॉयल चॅलेंज असे विविध प्रकारच्या या ठिकाणी देशी विदेशी दारू आढळून आले असून सदर कारवाई करून देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला असून त्यासह एक आरोपीस ताब्यात घेण्यात आले असल्याचे समजते. तर सदरची ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने केली आहे.